हे उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड बनवायला अगदी सोपे आहेत. आपण साबुदाणा न भिजवता न शिजवता हे पापड बनवलेले आहेत आणि अगदी कमीत कमी तेलाचा वापर केल्यामुळे हे पापड अगदी एक ते दीड वर्ष आरामशीर टिकतात आणि तळल्यानंतर दुप्पट ते तिप्पट छान असे फुलले जातात. चला तर मग लगेचच बनवायला घेऊयात हे उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड. हे पापड बनवण्यासाठी कच्चा साबुदाणा घेतलेला आहे आणि हा साबुदाणा आपण रेग्युलर साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी वापरतो तोच या ठिकाणी मी वापरलेला आहे. आणि कपाने मोजून बरोबर सव्वा कप हा साबुदाणा घेतलेला आहे आणि वजनी पाहिलं तर बरोबर तीनशे ग्रॅम हा साबुदाणा घ्यायचा आहे. आता हा साबुदाणा मीडियम टू लो हीटवरती सात ते आठ मिनिटांसाठी सारखा हलवत भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा जसा जसा भाजला जातो तसा तसा तो हलका होतो आणि याचा हलकासा कलर बदलला जातो. तर सात ते आठ मिनिट झालेले आहे. साबुदाण्याचा हलकासा कलर बदललेला आहे आणि साबुदाणा हलका देखील झालेला आहे. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि हा साबुदाणा एका ताटामध्ये काढून घ्यायचं, याला व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आणि फॅन खाली याला एक पाच मिनिटांसाठी गार करून घ्यायचं. एक किलो बटाटे कुकरला चांगले उकडून घेतलेले आहेत. साबुदाणा पूर्णपणे गार झाल्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आणि एक लक्षात ठेवा, साबुदाणा हा पूर्णपणे गार करूनच घ्यायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावायचं आणि हा साबुदाणा अगदी बारीक करून घ्यायचा आहे. छानच याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे आणि आता हे पीठ आपण एकदा चाळणीने चाळून घेऊया. साबुदाण्याचे जाडसर कण यामध्ये शिल्लक राहतात, त्यामुळे हे पीठ आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. साबुदाण्याचे जाडसर कण यामध्ये शिल्लक राहिले तर ते पापड खाताना दाताखाली येतात, त्यामुळे याला चांगलं चाळून घ्यायचं आहे. तर साबुदाण्याचे जाडसर कण निघालेले आहेत. आता आपण हे बाजूला काढून घेऊया. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये सहा ते सात हिरव्या मिरच्या आणि दोन ते तीन लाल मिरच्या टाकून घ्यायच्या. लाल मिरच्या ह्या पापडमध्ये वापरल्यामुळे पापड दिसायला खूप छान दिसतात. आता मिक्सरचं झाकण लावून याला जाडसर बारीक करून घ्यायचं. तुम्ही हवे तर खलबत्त्यामध्ये देखील करून घेऊ शकतात. एक किलो बटाटे कुकरला चांगले उकडून घेतलेले आहेत आणि एक किलो बटाट्यासाठी तीनशे ग्रॅम आपण साबुदाणा घेतलेला आहे. बटाट्याचं प्रमाण जास्त झालं तर पापड लालसर होतात आणि कमी झालं तर पापडला चिरा जातात, त्यामुळे परफेक्ट प्रमाण घ्यायचं आहे. एक किलो बटाट्यासाठी तीनशे ग्रॅम साबुदाणा घ्यायचा. उकडून घेतलेल्या सर्व बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे आणि आता हे बटाटे मी चाळणीमधून बारीक करून घेणार आहे. तुमच्याकडे जर या पद्धतीची चाळणी नसेल तर पुरणाची चाळणी वापरू शकतात किंवा मग हा बटाटा तुम्ही किसणीने देखील किसून घेऊ शकतात. पण हा बटाटा चाळणीमधून बारीक केल्यामुळे तो अगदी एकसारखा बारीक होतो आणि आपलं काम देखील पटकन होतं. ज्या पद्धतीने आपण पुरण बारीक करतो त्याच पद्धतीने हा बटाटा देखील अगदी बारीक करून घेतलेला आहे. आता बारीक केलेला बटाटा साबुदाणा पिठामध्ये टाकून घ्यायचा.
यामध्ये आता बारीक केलेली हिरवी मिरची टाकायची, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक वापरू शकतात. हे सर्व आता चांगलं मिक्स करून याचं पीठ मळून घ्यायचं आहे, पाणी न वापरता. या ठिकाणी आहे त्या मिश्रणामध्ये हे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे, पाण्याचा अजिबात देखील वापर केलेला नाही. हे पीठ आता आपण स्टीम करून घेऊया. त्यासाठी मी चाळणी घेतलेली आहे. ही चाळणी मी बटाटे बारीक करण्यासाठी वापरलेली होती, ती चाळणी या ठिकाणी मी यूज केलेली आहे. त्यामध्ये पीठ ठेवून घ्यायचं आणि याला व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. आता ही चाळणी उकळत्या पाण्यावरती ठेवून घ्यायची, वरून झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम मीडियम टू हाय हीटवरती ठेवायची आणि याला सात ते आठ मिनिटांसाठी चांगलं स्टीम करून घ्यायचं. ही प्रोसेस केल्यामुळे बटाटा पापड छान असे फुलतात आणि खुसखुशीत देखील होतात. त्यामुळे तुम्ही ही स्टेप नक्की करा. पीठ छान असं स्टीम झालेलं आहे, लगेचच पापड बनवायला घेऊया. एका ताटावरती प्लॅस्टिक ठेवून घ्यायचं, त्यावरती उपवासाचं शेंगदाणा तेल टाकायचं आणि हाताने याला चांगलं पसरून घ्यायचं. आणि तेल फक्त आपल्याला सुरुवातीच्याच पापडला लावायचं आहे, नंतर नाही लावलं तरी पण चालेल. आता तयार करून घेतलेल्या मिश्रणाचा छोट्या आकाराचा गोळा घ्यायचा, हातावरती याला थोडंसं मऊ करून ताटावरती ठेवून घ्यायचं, वरतून दुसरं प्लॅस्टिक टाकून घ्यायचं आणि प्लेटीने याला चांगलं प्रेस करून घ्यायचं. तर छान असा गोलगरीत पातळ हा पापड बनून तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही प्रोसेस नसेल करायची, तुमच्याकडे जर पुरी यंत्र असेल तर त्याने पण तुम्ही हे पापड बनवून घेऊ शकतात. तर सर्व पापड आता मी याच पद्धतीने बनवून घेणार आहे आणि जोपर्यंत मिश्रण गरम आहे तोपर्यंत आपल्याला पटपट पापड बनवून घ्यायचे आहेत. आणि हे बनवून घेतलेले पापड प्लॅस्टिकवरती टाकून घ्यायचे. एक किलो बटाटा आणि तीनशे ग्रॅम साबुदाणा या प्रमाणामध्ये माझे चाळीस पापड बनवून तयार झालेले आहेत. आता हे पापड फॅन खाली एक दिवस आणि कडकडीत उन्हामध्ये एक दिवस चांगले वाळवून घ्यायचे आहेत. हे पापड मी चांगले वाळवून घेतलेले आहेत आणि तुम्ही याचा कलर पाहू शकता, खूप छान असा कलर आलेला आहे. शिवाय यामध्ये लाल मिरची आणि हिरवी मिरची टाकल्यामुळे ती दिसायला पण खूप छान दिसते आणि चवीला पण हे पापड खूप छान लागतात. चला आता आपण हा पापड तळून पाहूया. पापड तळण्यासाठी तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मीडियम टू हाय हीटवरती ठेवून पापड आलटून पलटून चांगला तळून घ्यायचा. तर या ठिकाणी आपण चार ते पाच पापड तळून घेतलेले आहेत आणि सर्व पापड छान असे फुललेले आहेत. जवळपास हा पापड दुप्पट ते तिप्पट फुललेला आहे आणि छान असा खुसखुशीत झालेला आहे. एक पापड मी मोडून दाखवते.
अगदी कमी तेलकट खुसखुशीत असे साबुदाणा बटाटा पापड बनून तयार आहेत. हे पापड हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवले तर एक ते दीड वर्ष आरामशीर टिकतात आणि हवे त्यावेळेस तुम्ही याला तळून खाऊ शकतात. तर इथे सांगितलेल्या काही टिप्स फॉलो केल्या तर तुमचे पापड देखील या पद्धतीने छान असे बनून तयार होतील. तर या पद्धतीने नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.